खाली जन्मापासून ते ५ वर्षांपर्यंत बाळाच्या आहाराची, खाद्याची सविस्तर माहिती दिली आहे. प्रत्येक टप्प्यावर बाळाच्या वाढीची गरज वेगवेगळी असते आणि त्यानुसार आहार द्यावा लागतो. 0 ते 6 महिने फक्त आईचे दूध. आहार. या वयात फक्त आणि फक्त आईचे दूधच योग्य अन्न आहे. आईच्या दुधात बाळाला आवश्यक असलेले सर्व घटक, प्रथिने, चरबी, जीवनसत्वे, पाणी, रोगप्रतिकारक तत्वे असतात. आईचे दूध दिवसात 8 ते 12 वेळा किंवा बाळ मागेल तसे द्यावे. ही गोष्टी टाळा. वरचे दूध, पाणी, साखर, मध, सुपारी, अन्न पदार्थ. कोणतेही घन अन्न देऊ नये. 6 महिने ते 1 वर्ष आईचे दूध अधिक आहार. आहार सुरू करण्याची योग्य वेळ. 6 महिन्यांनंतर आईचे दूध अपुरे पडते, म्हणून पूरक अन्नाची गरज असते. अन्न मऊ, थोडे, पचायला सोपे असावे. अन्नपदार्थ. महिना अन्नपदार्थाचे प्रकार. सहावा महिना भात मॅश करून, मुगडाळ पाणी, केळीचा गर, सफरचंद स्टीम करून. सातवा महिना डाळ भात, रव्याची खीर, गाजर सूप, आलममधूर. आठवा महिना थोडे जाडसर अन्न, खिचडी, उकडलेली बटाटा, गाजर, बीट मॅश करून. 9 ते 12 महिना अर्धमऊ पोळी, भाजी, थोडेसे फळांचे तुकडे, दही, गरम दूध थोड्या वेळाने द्यावे. लक्ष द्या महत्वाचे. दिवसातून 2 ते 3 वेळा अन्न देण्याने सुरुवात करा, नंतर हळूहळू वाढवा. बाळाला स्वतः खाण्याचा अनुभव देण्याचा प्रयत्न करावा. चवीनुसार बदल करत राहा. ही गोष्टी टाळा. साखर, मीठ. 1 वर्षापर्यंत तिखट, मसाले, तळलेले पदार्थ, मध देऊ नये. 1 ते 2 वर्ष घरचं मऊ अन्न अधिक दूध. आहार. बाळ आता एकाच वेळी बसून जेवण्यास तयार होतो. दिवसातून 3 मुख्य जेवण अधिक 2 लहान नाश्ते आवश्यक आहेत. दूध, फळे, भाजी, अंडी, डाळी, गहू, तांदूळ, फणस, मांसाहारी असल्यास अंडी, सूप. योग्य प्रमाणात. अन्नपदार्थ. पोळी भाजी मऊ करून खिचडी, थालीपीठ, इडली, उपमा, फळांचे छोटे तुकडे, फळाचा गर, घरी तयार खीर, दलिया, शिजवलेले ड्रायफ्रुट्स दररोज 400 ते 500 मि. ली. दूध. 2 ते 5 वर्ष पूर्ण कुटुंबासोबत अन्न. अन्नपद्धती. आता बाळ घरी जे शिजते ते खाऊ शकतो. वाढत्या वयानुसार प्रथिने, जीवनसत्वे आणि खनिजे यांचा समतोल असलेले अन्न द्या. नियमित वेळेवर जेवण्याची सवय लावा. योग्य अन्नपदार्थ. अन्न समूह. उदाहरण: कार्बोहायड्रेट पोळी, भात, बटाटा, इडली, उपमा. प्रथिने मुगडाळ, तुरडाळ, अंडी, दूधफळ भाज्या गाजर, भोपळा, पालक, बीट, फळे सफरचंद, संत्र, पेरू, पपई, दुधजन्य दूध, दही, पनीर, ड्रायफ्रुट्स, बदाम, अक्रोड पेस्ट स्वरूपात छान चावून खाणे. टाळावयाचे गोष्टी सर्व वयोगटात. Chips, chocolate, fast food, package food, रंगीत पेये, बिस्किटे, बेकरी पदार्थ, खूप गरम किंवा थंड अन्न. अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी समर्थ भक्ती.